नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर असे म्हटले जाते की ज्यावेळेस आपल्या पाठीशी एखाद्या गुरुचा हात असेल तर आपण कोणत्याही अडचणीतून बाहेर पडू शकतो. तर त्याचसाठी मग आपल्याला आपल्या पाठीशी मग गुरुचा हात असला पाहिजे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. तर मग काय होतं, बऱ्याच वेळा मग घरात सतत कटकटी होतात, वाद होतात, भांडणे होतात, मुलं सारखी चिडचिड करतात, महिलांना घरकाम करूशी वाटत नाही, सतत झोपून राहूशी वाटतं. मग काही घरात माणसांना व्यसन असते. अशा ज्या भरपूर अडचणी आहेत की ह्या सगळ्या पण आपण स्वामी सेवा करून पण ह्या अडचणी दूर होत नाही. खूप देवदेव करून पण, देवपूजा करून पण ह्या अडचणी काही संपत नाहीत. घरातील कटकटी काही संपत नाही, आर्थिक अडचणी पण संपत नाहीत. आपण खूप काही करतो पण तरी पण पाहिजे तसं मनासारखं होत नाही. तर मग काय करायचे आहे, तुम्हाला एकच सेवा करायची आहे. तर ती कोणती सेवा करायची आहे ते आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तुम्हाला मग एकच सेवा करायची आहे. सुरुवातीला तुम्ही फक्त तीन दिवस ही सेवा करून बघा आणि मग अनुभव घ्या. यातून तुम्हाला खूप फरक पडेल. जे पण तुमच्या घरात वाद होत असतील किंवा मुलं चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, कोणती पण अडचण असेल तर त्यासाठी मग हा उपाय करून बघा. तसं तुम्ही एकवीस दिवस केला तर ते खूपच चांगलं आहे, पण सुरुवातीला तुम्ही फक्त तीन दिवस करून बघा. तुम्हाला जास्त वेळ द्यायचा नाही आहे, दिवसभरातून फक्त अर्धा तास द्यायचा आहे तुम्हाला. किंवा तुम्ही तुमची कामं सोडून पण करा, असं पण नाही की ज्यावेळेस तुमची कामं होतील त्यानंतर पण करा तुम्ही, पण शक्य होत असेल तर मग सकाळी लवकर करा. तर मग काय करायचं आहे तुम्हाला, तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर जे दत्त महाराज आहेत ना, मग त्यांचं नामस्मरण करायचं आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हे जे असं नामस्मरण तुम्हाला अर्धा तास करायचं आहे, कंटिन्यू अर्धा तास करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही नामस्मरण कराल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्या पाण्याकडे बघत तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हे असं नामस्मरण करायचं आहे. आणि मग हे नामस्मरण करा आणि मग तुम्ही फरक बघा. सुरुवातीला तीनच दिवस तुम्ही हा अनुभव घ्या आणि मग नंतर तुम्ही एकवीस दिवस करा किंवा अकरा दिवस करा.
तर मग ज्यावेळेस तुम्ही हे नामस्मरण करून झालं तुमचं अकरा वेळेस, तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही देवापुढे बसूनच करा, नसेल होत शक्य तर तुम्ही स्वयंपाक वगैरे करताना करू शकता किंवा घरातील इतर कामे करत असताना पण तुम्ही नामस्मरण करू शकता. पण देवापुढे बसून केला तर ते सगळ्यात उत्तम होईल. आणि मग जो ग्लास भरून ठेवला आहे पाण्याचा, तर मग त्यात काय करायचे आहे, ज्यावेळेस तुम्ही नामस्मरण कराल त्यावेळेस तुम्हाला अगरबत्ती पण लावायची आहे. आणि जे अगरबत्तीची जी विभूती पडलेली असते तुम्ही नामस्मरण करेपर्यंत त्यातली थोडीशी विभूती काय करायची आहे, ग्लासात टाकायची आहे आणि घरात सगळीकडे मग फुंकर मारायची आहे त्या विभूतीची. म्हणजे काय होतं याच्याने की घरात जर तुमच्या एखादी निगेटिव्ह ऊर्जा असेल तर ती ऊर्जा बाहेर निघून जाईल आणि मग सगळं घरातील वातावरण पॉझिटिव्ह राहतं. म्हणजे नकारात्मक जर शक्ती असेल तर ती बाहेर निघून जाते आणि मग चांगली शक्ती तुमच्या घरात राहील. म्हणजे काय होतं की आपण जरी आपल्यातर्फे पण बाहेरून आपलं पण बाहेर ये जा होतं घरात, त्यामुळे मग एखाद्या वेळेस आपल्याकडून पण बाहेरून एखादी नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते किंवा आपल्या घरात सतत कोण ना कोण जात येत असतं, त्यामुळं मग ही जी विभूती आहे तुम्ही घरात सं सगळीकडे फुंकर मारले तर मग त्याचा असा अनुभव तुम्हाला येऊ शकतो. आणि मग थोडीशी जी ग्लासात टाकली आहे तर मग ते काय करायचं आहे, तुम्ही मग घरात जे तुम्ही पाणी प्यायला घेता तर त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे त्या ग्लासातलं पाणी आणि मग ते पाणी मग घरात सगळ्यांनी प्यायचं आहे. तुम्ही हा अनुभव करून बघा, कारण हा खूप जणांना अनुभव आहे आला आहे आणि हे स्वतःला मला पण अनुभव आला आहे. तर त्यामुळे तुम्ही तीनच दिवस करा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही एकवीस दिवस सलग करा, फक्त जास्त वेळ नाही द्यायचा. तुमच्या घरात जर अडचणी असतील तर तुम्ही दिवसभरातून अर्धा तास वेळ तरी काढूच शकता. कारण काय होतं, ज्यावेळेस आपल्याला वेळ भेटतो त्यावेळेस मग बरेच जण व्हिडिओ बघण्यात किंवा रील्स बघण्यात वेळ घालवतात. मग त्यातला वेळ तुम्ही तुमच्या आयुष्यात चांगलं काय होण्यासाठी, तुमच्या पाठीशी गुरूंचा हात लागण्यासाठी किंवा गुरूचा आशीर्वाद लागण्यासाठी जर ह्या गोष्टी जर तुम्हाला वाटत असतील तर त्यासाठी तुम्ही दिवसभरातून अर्धा तास तरी वेळ काढून तुम्ही हे नामस्मरण तुम्ही नक्की करा, कारण याचे अनुभव तुम्हालाच येणार आहेत. घरातील जी मुलं चिडचिड करतात किंवा तुम्हाला स्वतःला पण काही कामं करूशे वाटत नाही, महिलांना सारखं झोपून राहूशे वाटतं, आळस येतो आणि घरात सतत कटकटी होतात, वाद होतात, चिडचिड होती सगळ्यांची, घरात भांडणं होतात. तर ह्या सगळ्यांवर आहे ना तुम्ही हा उपाय केलात ना तर याचा खूप फरक पडतो. आणि मग त्यानंतर तुम्हाला अनुभव आल्यानंतर तुम्ही स्वतःहून एकवीस वेळा करसाल, एकवीस दिवस कराल, तीन दिवस झाल्यानंतर तुम्ही एकवीस दिवस करा.
काय होतं बऱ्याच वेळा असं कोणती पण सेवा करण्यासाठी सांगितल्यानंतर बऱ्याच जणांचा विश्वास बसत नाही. पण फक्त सुरुवातीला तुम्ही तीन दिवस ही सेवा करून बघा, हे नामस्मरण करून बघा. अनुभव आला नसेल चांगला तर तुम्ही नाही केलात तरी हरकत नाही, पण चांगला अनुभव सगळ्यांनाच येतो. त्यामुळं मग म्हणतात ना, गुरूंचा हात जर आपल्या पाठीशी असेल तर मग वाईट काहीच होत नाही, सगळं चांगलंच होतं. त्यामुळं गुरूंचा हात असणं पाठीशी खूप गरजेचं असतं आयुष्यात. तर मग ही जी सेवा आहे तर तुम्ही ही सेवा नक्की करा, हे नामस्मरण तुम्ही नक्की करा, याचा पण तुम्ही अनुभव घ्या. तुम्हाला अनुभव चांगलेच येतील, वाईट अनुभव आत्तापर्यंत कोणालाच आले नाहीत. आणि मग आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर श्री गुरुदेव दत्त टाईप करायला कमेंटमध्ये विसरू नका. आजचा हा व्हिडिओ इथेच संपला. तर आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.